नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये जान्हवीने पॅडीदादांच्या करिअरवर बोलल्यानंतर प्रेक्षक आहेत ते तिच्यावर भडकलेले आपल्याला पाहायला मिळाले. पण मित्रांनो, आता त्यामध्येच पॅडीदादांच्या मुलीने एक संतापजनक पोस्ट जान्हवी किल्लेकरसाठी केलेली आहे आणि ती पोस्ट अशी आहे मित्रांनो. प्रिय अभिनेत्री जान्हवी किल्लेकर, जितकं स्पष्ट तू स्वतःचं नाव उच्चारत नसशील तितकं स्पष्ट आणि आदराने बाबा तुझं नाव घेतो. मुखावाटे बाहेर पडलेल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ, महत्त्व आणि वजन, टायमिंग या गोष्टीची समज आणि भान पॅडी कांबळेला आहे आणि हे त्याने सिद्ध केलं. म्हणूनच तुझ्या अपमानाला कोणतीही मर्यादा न ओलांडता अगदी संयमाने योग्य असं उत्तर दिलं. खरं तर ओव्हर ॲक्टिंग हा शब्द तुझ्या तोंडून निघणं हे हास्यास्पद आहे. हे बघ, साधी गोष्ट आहे, कंटेस्टंटच्या घरात सुरू असलेल्या गेमबद्दल तू हवं तेवढं बोलू शकतेस, पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर बोलण्यासाठी इस्पेशली वर्षा उसगावकर आणि पॅडी कांबळेच्या करिअरवर बोलण्याआधी तुला त्यांच्या एवढी मराठी इंडस्ट्रीमध्ये ओळख कमवावी लागेल. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या असंख्य प्रेक्षकांची मनही जिंकावी लागतील. कारण नसताना सतत आपल्यापेक्षा वयाने आणि कर्तृत्वाने मोठ्या असलेल्या लोकांविषयी अनादर करणं हा गेम नाही. मुळात समोरच्याचा अपमान करणं हा बाबाचा स्वभाव नाही. तुझ्या पातळीला न उतरून त्याने स्वतःची, गेमची आणि विशेष म्हणजे तुझी प्रतिष्ठा राखलेली आहे. संतापात डोक्याचा ताबा हरवून मनाला वाटेल ते बोलणारी तू निक्की तांबोळीची सावली आहेस. जेव्हा गेम बाहेर असलेल्या तुझ्या लेकराचा विनाकारण उल्लेख झाला तेव्हा तुला ते पटलं नाही. आज तू गेम बाहेरच्या बाबाने लेकरासारखाच वाढवलेल्या फुलवलेल्या करिअरविषयी एवढं बोललीस ते मात्र तुला पटलं. हा तुझा फेअर गेम संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय एवढं लक्षात ठेव. त्यांच्या संस्कारात वाढली आहे मी, त्यामुळे जर माझ्या बोलण्यामुळे तुझ्या भावना दुखावल्या असतील तर मी तुझी माफी मागते. माझा हेतू फक्त त्याची लेक म्हणून स्वतःचं मत मांडणं एवढाच आहे. तर मित्रांनो, ही पोस्ट आहे जी जान्हवी किल्लेकरसाठी पॅडीदादाच्या मुलीने ग्रीष्मा कांबळेने केलेली आहे. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे पॅडीदादाच्या करिअरविषयी जान्हवी किल्लेकर बोललेली आहे त्याबद्दल आणि पॅडीदादाच्या मुलीने ग्रीष्मा कांबळेने जान्हवी किल्लेकरची चांगलीच खरटपट्टी काढलेली आहे त्याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.